अण्णाभाऊंनी बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडले, आमदार जितेश अंतापूरकर यांचं वक्तव्य. देगलूरात अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी झगडणारे तथा सामाजिक वास्तवाची प्रखर जाणीव असणाऱ्या क्रांतिकारी साहित्यिक अण्णाभाऊ साठे हे महामानव होते. महामानव साठे यांनी जीवनासाठी कला या अनुषंगाने आपली साहित्य संपदा निर्माण केली. तसेच समाजातील दीन, दलित, वंचित, कष्टकरी, स्त्रिया, भटके यांच्या व्यथा वेदना साहित्यातून अण्णाभाऊ साठे यांनी मांडल्या, अशी प्रतिपादन आमदार जितेश अंतापूरकर यांनी केले. ते देगलूर येथील आयोजित साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साठे चौकात आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी जयंतीचे ध्वजारोहण आमदार जितेश अंतापूरकर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी सभापती शिवाजीराव देशमुख बळेगावकर, माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहर अध्यक्ष मोलाजी सिरसेटवार, माजी नगराध्यक्ष शंकरराव कंतेवार, माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार, जनार्दन बिरादार, नांदेड जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य बसवराज पाटील वन्नाळीकर, मच्छिंद्र गवाले भाटापूरकर, चंद्रकांत घाटे, निवृत्ती कांबळे, धोंडीबा कांबळे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, माजी नगरसेवक शैलेश उल्लेवार यासह विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांसह तरुण वर्गाची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. दरम्यान अण्णाभाऊ साठेंना जातीव्यवस्थेच्या चटक्याने अवघ्या दीड दिवस शाळेत शिक्षण मिळाले, पण आपल्या लेखणीतून कष्टकरी, सर्वसामान्य, उपेक्षित जनतेचे वेदना जगासमोर मांडल्या. त्यांचे लेखन सामाजिक व राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. त्यांचे विचार अतिशय अनमोल व अमूल्य असल्याचे मतही आमदार जितेश अंतापूरकरांनी मांडले. यावेळी उपस्थित मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
Annabhau Sathe यांची एकशे चौथीवी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं आपण काय भावना व्यक्त करता?
आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी ही जयंती देगलूर येथे मोठ्या थाटामाटात उत्साहात सर्व नागरिकांच्या साक्षीनं या ठिकाणी साजरी होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अलोट अशी गर्दी या जयंतीनिमित्त झालेली आहे. या जयंतीनिमित्त मी लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो व जयंतीच्या तमाम सर्व नागरिकांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि <clears throat> आज आपल्या या जयंतीच्या निमित्तानं या शासनानं या ठिकाणी बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची देखील स्थापना या ठिकाणी केलेली आहे, जी सर्व मातंग समाजाच्या तरुणांना, विद्यार्थ्यांना ही खरं आनंदाची बाब आहे, कारण त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही बार्टी होणं ही अत्यंत आवश्यक होतं व त्याचे आज उद्घाटन मुंबई येथे पार पडत आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या निमित्तानं आज होत आहेत. याची मागणी सुद्धा मी जनभवनात मी केलेली होती की बार्टीची स्थापना करण्यात यावी आणि ती मागणी आज यशाला आलेली आहे. या सर्व बाबतीत निश्चितपणे मी आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा या जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
महापुरुषाच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये सुद्धा एक मुद्दा उपस्थित झाला होता, तर ते कधीपर्यंत काम होणार आहे, काय त्याबद्दल काय?
महामारी आताच
सीसीटीव्हीचा उपक्रम असेल किंवा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल, असे अनेक घटक आता.
आताच बरोबर आताच मी सी ओ या नगरपालिका नगर परिषदेचे त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा केली. मागे सुद्धा सांगितलं, लागलीच मी त्यांना म्हटले की पुढे सी सी टी व्ही कॅमेरे असतील त्यासाठी मी माझ्या फंडातून त्या ठिकाणी निधी देतो, पण लागलीच त्या ठिकाणी सी सी टी व्ही होणं हे अपेक्षित आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी स्मारकाचं सुशोभीकरण करतात, त्या ठिकाणी एक व्यक्ती कायम तैनात असा नेमून ठेवावा, जेणेकरून या ठिकाणी स्वच्छता ही अबाधित राहील आणि नागरिकांना त्या ठिकाणी स्मारकाजवळून जाताना हे अशी अतिशय प्रसन्न असं वाटलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत. धन्यवाद.